आज मुली आणि मी आलेलो आहोत वाकडला. तर वाकडला येण्याचं कारण असं आहे की आज आहे शंभूचा बर्थडे. तर शंभूला गिफ्ट घेण्यासाठी आम्ही वाकडला आलेलो आहोत. तर छानसं आम्ही त्याला गिफ्ट घेणार आहे. तर बघा इथे किती छान छान अशा गाड्या आहेत. तर आम्ही त्याच्यासाठी गाडी घेणार आहोत. तर बघा किती सुंदर अशा गाड्या आहेत इथे. नमस्कार, अशा लाईफस्टाईलमध्ये तुमचं अगदी मनापासून सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज मुलींसोबत वाकडला आले आणि वाकडला येण्याचं कारण असं आहे की शंभूचा पहिलाच बर्थडे आहे. तर शंभूसाठी छान अशी आम्हाला ही गाडी घ्यायची. तर बघा गाडी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर बघा ही गाडी आम्ही इथे फायनली सिलेक्ट केली आणि बघा किती मस्त अशा गाड्या आहेत. तुम्हाला मी सर्व दाखवते. खूप छान छान अशा गाड्या आहेत. तर आम्ही इथे वाकडला आलो आणि वाकडला खूप छान असं हे दुकान आहे. तर स्कूटी बघू शकता मुलींची किती छान छान अशी स्कूटी देखील आहे इथे. तर बघा आता आम्ही गाडी फायनल केली आणि दीदीने गाडीमध्ये बसून बघितलं, खूप छान अशी ही गाडी आहे. आता ही गाडी आम्ही इथे यांना पॅकिंग करून ठेवण्यासाठी सांगितली. तर मस्त अशा गाड्या आहेत. आता गाडी पॅकिंग करून ठेवण्यासाठी सांगितली आणि जवळच इथे आहे झुडिओ. तर झुडिओमध्ये चाललोय. आता झुडिओमध्ये कपडे बघायचे. तर बघा इथे आम्ही कपडे बघतोय. तर छान छान असे ड्रेस होते, खूप सुंदर असे ड्रेस होते, टॉप होते जीन्स पॅन्टवरचे.
ती कुर्तीवाली त्याला शॉर्ट आहे टॉप सारखं
प्राईससुद्धा अगदी योग्य होती आणि ड्रेसचं कनेक्शनसुद्धा खूप छान होतं.
ते पॅटर्न आहे व्हाईट चांगलं, पण ते
तर आता इथे आम्ही बघतो रेग्युलर घालण्यासाठी ड्रेस घ्यायचेत मला. तर बघायचं काम चाललंय.
एवढं फाटलं
आणि शंभूचा आज पहिलाच बर्थडे आहे. तर त्याला मी अगोदरसुद्धा व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवले, तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं असेल त्याला.
होतं ते काही चल
तर आज त्याचा आहे पहिला बर्थडे. तर त्याच्यासाठी सुद्धा आम्ही छान अशी गाडी घेतली. आणि आता इथे जवळ झुडिओमध्ये एक 3-4 ड्रेस इथे मी रेग्युलर घालण्यासाठी सुद्धा घेणार आहे आणि ट्रायसुद्धा करून बघणार आहे.
चांगलं वाटतं.
म्हणजे जर मोठे झाले किंवा लहान झाले तर घरी गेल्यानंतर पुन्हा यायला खूप लांब आहे, त्याच्यामुळे आम्ही इथेच ट्राय करून बघितले.
न्यूट्रल कलर घालायला पाहिजे. त्यात कलर नसतो, एकच पीस असतो.
तर बघा छान अशी मी अशा पद्धतीचे रेग्युलर घालण्यासाठी एक 3-4 ड्रेस घेतले आणि खूप छान कनेक्शन आहे ड्रेसचं.
पातळ वाटतो ना कपडा?
तर मस्त असे ड्रेस आहेत. तर बघा दीदीच्या पसंतीचे इथे मी अशा पद्धतीने इथे रोजच्या घालण्यासाठी ड्रेस घेतले.
ठीक आहे, हा राहू दे बाजूला, तिथं अटकून ठेव. कलर नाही, हाच आहे तो.
आता ड्रेस घेतले आणि मुली लगेचच या शॉपमध्ये इथे आतमध्ये आल्या.
आपण धरू.
तर इथे पण आम्ही थोडंसं फिरलो आणि थोडंफार इथे पण आम्ही वस्तू घेतल्या ज्या पाहिजे होत्या त्या.
बर्गरचा डब्बा घे मम्मी, बर्गरचं.
तर आणि इथे पण घेण्यासारख्या खूप साऱ्या वस्तू होत्या, खूप छान छान अशा वस्तू होत्या, भांड्यांमध्ये होत्या, गिफ्ट देण्यासाठी सुद्धा होत्या. तर आम्ही इथे पण काही वस्तू बघितल्या. तर बघा आता छान छान अशा इथे वस्तू आहेत, थोड्याफार घेतल्या आणि आता आम्ही रिक्षा करून डायरेक्ट घरी जाणार आहे, कारण की आम्ही रिक्षा बुक करून आलेलो होतो आणि गाडी आम्ही रिक्षामध्येच घेऊन जाणार आहोत. आम्ही तिघीजणी सोबत गेलेलो होतो. तर आता आम्ही छान अशी गाडी रिक्षामध्ये घेऊन येणार आहे पॅकिंग करून.
आता लोणचं घालणार आहे.
व्हिडिओ पूर्ण बघा. तर शंभू ना खूप रडला, कारण की पहिला बर्थडे असला की लेकरं खूप रडतात आणि खूप सारे आजूबाजूला माणसं दिसतात, खूप गर्दी गोंधळ झाला की मुलं खूपच रडतात. शंभूसुद्धा खूप रडला. व्हिडिओ पूर्ण बघा. मी बर्थडेचा सेलिब्रेशनचा व्हिडिओ पूर्ण तुमच्यासोबत शेअर केला आहे.
तिकडे हा ही 109ला,
आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन आलेला असाल तर प्लीज आपला चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे मी अपलोड केलेले व्हिडिओ तुम्हाला लगेच बघायला भेटतील.
तो 170ला.
चला आता बर्थडेचं डेकोरेशन केलेलं मी ते सांगते. तर बघा हे डेकोरेशन दीदीनेच केलं, मुलांकडून खूप सारे फुगे फुगवून घेतले आणि ती बोलली की आपण छान असं घरीच डेकोरेशन करूया, कारण की आपण बाहेर जर कोणाला सांगितलं तर 3,000 ते 3,500 रुपये सहज आपल्याकडून घेतात. किती छोटं डेकोरेशन आपण जरी केलं किंवा किती छोटं करायचं म्हटलं तरी आपल्याकडून 3,000 ते 3,500 रुपये नक्की घेतात. तर काही पण घरी असं फंक्शन असलं, बर्थडे असला किंवा काही जरी असलं, गणपतीचं डेकोरेशन असलं, तर मुलीच अशा पद्धतीने घरी डेकोरेशन करत्या. तुम्ही याच्या अगोदर पण गणपतीचं, बर्थडेचं व्हिडिओमध्ये बघितलं असेल की मुलीने छान असं डेकोरेशन केले. तर बघा, तुम्ही पाठीमागे बघू शकता, छान असं डेकोरेशन इथे बाहेर केलं. आम्ही असं पार्किंगमध्ये बर्थडे साजरा केला. छोटी जागा असली की खूप गोंधळ होतो, तर बाहेर असं पार्किंगमध्ये छान असा बर्थडे आपण सेलिब्रेशन करणार आहोत. तर बघा, शंभू खूप रडत होता आणि अजिबात स्माईल करत नव्हता. त्याच्या मम्मीला तर तो अजिबातच सोडत नव्हता. पहिला बर्थडे म्हटलं की लेकरं खूप रडतात, खूप जण आजूबाजूला दिसतात, त्याच्यामुळे ते खूप गोंधळून जातात आणि खूप रडतात. फोटोसुद्धा खूप छान असे काही येत नाहीत. आता फोटोग्राफरसुद्धा वैतागले, कारण की तो अजिबात स्माईल करत नव्हता आणि सारखा रडत होता. तर सगळे मुलं त्याला नादी लावायचा प्रयत्न करत होते, पण तो काही कोणाकडे जात पण नव्हता. त्याची फक्त त्याला मम्मीच लागत होती. तर बघा, आता सगळ्यांसोबत असे फोटो काढले आणि तो काही रडायचा थांबत नव्हता, कारण की गेला तर कोणाकडेच नाही, पण सारखा रडत होता. त्याच्यामुळे त्याचा एक पण फोटो चांगला आला नाही, सारखे रडकेच फोटो त्याचे आलेले आहेत. तर सगळ्यांचा असंच होतं, पहिल्या बर्थडेचे रडकेच फोटो येतात. तर प्रत्येक जणांनी त्याच्यासोबत असा रडत रडतच एक एक फोटो शूट केला. आणि स्वयंपाकाची तयारी आम्ही अगोदरच करून ठेवली. घरी स्वयंपाक बनवला आम्ही, जवळपास इथे 80 ते 90 लोकांचा स्वयंपाक बनवला. छान अशी पावभाजी बनवली आणि पापड्या तळल्या आणि विकतची जिलेबी आणली. तर स्वयंपाकाची तयारी संपूर्ण झालेली आहे आणि जवळपास आता इथे 8 वाजलेले आहेत. तर 8 वाजता इथे सगळेजण आता जमलेत. आता इथे ओवाळून घ्यायचं काम चाललंय आणि त्याच्या मम्मीलाच बसवलं त्याच्यासोबत, कारण की तो कोणाकडे जात नव्हता, खूप रडत होता. तर आता इथे 4-5 जणींनीच ओवाळून घेतलं. खूप रडत होता म्हणून म्हटलं 5 जणांनी जरी ओवाळून घेतलं तरी चालतंय, सगळ्या जणांनी ओवाळून घेण्यापेक्षा, आणि सगळ्यांसोबत फोटो काढूयात. आज त्याला खूप माणसं दिसत होते, त्याच्यामुळे आमची ओळख असून सुद्धा तो आज आम्हाकडे पण आला नाही, कारण की खूप रडत होता त्याच्यामुळे. तर सगळ्यांसोबत छान असा शंभूचा बर्थडे इथे आपण साजरा केला आणि खूप जण आले होते. सगळेजण सोसायटीतले, त्यांचे पाहुणे, नातेवाईक जे कोणी होते त्यांना देखील सांगितलं होतं, तर सगळेजण आले होते. छान असा पावभाजीचा बेत होता आणि सोबत जिलेबी आणि पापड्यासुद्धा होत्या. तर खूप छान असा पहिला शंभूचा बर्थडे साजरा झाला. तर बघा, छान असे फोटो काढलेत, मोबाईलमध्ये काढले, फोटोग्राफरने देखील काढले. आणि शंभूच्या गाडीचा रिमोट त्याच्या हातामध्ये मी दिला, तर त्याने अगोदरच खोलून बघितला होता. तर बघा, सगळ्यांनी आता त्याला छान छान असं गिफ्ट आणले. तर खूप गिफ्ट आले होते शंभूला. आणि कृष्णाने अशा पद्धतीने बॉक्समध्ये गाडी पॅकिंग केली होती. बाहेरून अशा पद्धतीने रिबीन बांधली आणि आतमध्ये त्याच्यामध्ये फुगे सोडले होते. आता ते ओपन करायला लावणार आहे. तर गाडी आणताना आम्ही अशी बॉक्समध्ये नव्हती आणली, तर पूर्ण व्यवस्थित त्यांनी आम्हाला छान अशी तिथूनच, कारण की त्यांनी आम्ही सांगितलं बॉक्समध्ये जर द्यायची असलं तर वेगवेगळा पार्ट ते देतील आणि घरी जाऊन आपल्याला ती जोडजाड करायची असं ते बोलले. तर म्हटलं नको, घरी जाऊन आपल्याला काही एवढा वेळ पण नाही आणि आपल्याला ते जमणार पण नाही. त्याच्यामुळे आम्ही डायरेक्ट तेथूनच त्यांच्याकडूनच सगळ्या गोष्टी व्यवस्थित अशा बसून आणल्या होत्या. मग ती त्यांनी आम्हाला काही बॉक्समध्ये दिली नव्हती, पण घरी आल्यानंतर कृष्णाने अशा पद्धतीने ती गाडी बॉक्समध्ये ठेवली, बाहेरून रिबीन बांधली आणि त्याच्यामध्ये काही फुगे सोडले. तर ते कृष्णाचं डोकं आहे. घरी आल्यानंतर त्याने अशा पद्धतीने ती गाडी बॉक्समध्ये ठेवली. आणताना अशी बॉक्समध्ये काही आम्ही आणली नव्हती. तर आता त्याने अशा पद्धतीने बाहेरून रिबीन बांधली, बॉक्स पूर्णपणे साईडने कट केला आहे. आता रिबीन तिथे सोडली. तिथे साईडची पार्टी आहे ते बघा अशा पद्धतीने खाली सोडली आणि त्याच्यामध्ये काही फुगे ठेवले होते. तर अशीच गाडी उचलून आम्ही तिथून आणली होती. घरी आल्यानंतर बॉक्समध्ये ठेवली मुलांनी. तर छान अशी गाडी इथे ओपन झाली. दीदीने त्याला हारसुद्धा घातला, हार देखील आणला होता शंभूच्या गाडीला. तर खूप सुंदर अशी गाडी आहे आणि तो काही लगेच गाडीमध्ये बसला नाही, कारण की तो एवढा बावरा झाला होता की त्याला ते गाडीचं बसण्यामध्ये सुद्धा इंटरेस्ट नव्हता. त्याने गाडीमध्ये अजिबात बसला नाही, तो खूप रडत होता. तर आता जास्त रडायला लागला, त्याच्यामुळे लगेच केक कट करून घ्यायचं म्हटलं म्हणजे मग तो रडायचा थोडा शांत होईल. तर लगेच केक कट करून घेतला
एकदा बघा इकडे इकडे. Happy to you, happy birthday to you, happy birthday dear Shambhu, happy birthday to you. त्याला थोडंसं खाऊ घाला ना. आता टोपी आणली त्यांनी. ते बाळ खालचं, बाळ खालचं, खालचं. चारा ना थोडंसं, काय नाही होत. कुठे वरती जातंय का पण? ए मागे अरे वाजतच नाहीये. वर जाऊन वाजायचं असतंय. ते वाजतच नाही. अरे वाजतंय का नाही वरती काही?
आणि कृष्णाने लावले फटाके आणि अगदी जवळ लावले, त्याच्यामुळे 5 ते 10 मिनटं तो फटाक्यांचाच गोंधळ चालू होता, कारण की ते वरती जायचे, खाली आले की खाली देखील काही फुटायचे, त्याच्यामुळे सगळ्यांचा 5-10 मिनटं तोच गोंधळ झाला. नंतर आम्ही शंभूसोबत फोटो काढले, पण शंभू काही रडायचा थांबत नव्हता. मग आता सगळ्यांचे फोटो काढून झाल्यानंतर शंभूला आणि त्याच्या मम्मीला पाठवलं आतमध्ये. म्हटलं त्याला थोडंसं नादी लावा, खाऊ पिऊ घाला आणि झोपी लावा. तोपर्यंत इथे आम्ही सगळ्या बायका अशा पद्धतीने इथे पार्किंगमध्ये आम्ही खाली बसायचं टाकलं होतं. काही रस्त्यावरती देखील बसले होते, कारण की कोरडं होतं, आता काही पाऊस नव्हता. तर सगळेजण अशा पद्धतीने मुलं बायका बसून दिल्या आणि लगेच वाढायला सुरुवात केली. तर मुलांनीसुद्धा खूप मदत केली, लगेच वाढायला घेतलं पटपट. सगळा स्वयंपाक आपला रेडी होता आणि अशा पद्धतीने मी आतमधून त्यांच्याकडे दिलं आणि त्यांनी अशा पद्धतीने लगेच इथे वाढायला सुरुवात केली. तर बघा अशा पद्धतीने सगळेजण इथे आपण जेवढे बसतील तेवढे बसून दिले आणि राहिलेले आपण नंतर बसवणार आहे. तर हे उठले की आपण दुसरे देखील या जागेवरती बसूया. अशा पद्धतीने इथे सगळ्यांचं छान असं जेवण झालं. मस्त पावभाजीचा बेत होता, तर खूप छान अशी पावभाजीसुद्धा झाली. मी प्रत्येक जणाला <laughs> विचारायचे पावभाजी कशी झाली म्हणून. ज्यावेळेस आपण जास्त क्वांटिटीमध्ये बनवतो ना त्यावेळेस आपल्याला अंदाज राहत नाही. आपण रेग्युलर घरामध्ये ज्या वेळेस बनवतो त्यावेळेस आपल्याला अंदाज राहतो किंवा कोणतीही गोष्ट करायची म्हटलं तर, पण जास्त प्रमाणात जर बनवायचं म्हणलं तर आपल्याला त्याचा पटकन असा अंदाज येत नाही. त्याच्यामुळे मी मैत्रीण पण आहे, मैत्रिणीला विचारलं किंवा जे ओळखीचे आहे त्यांना मी विचारलं की पावभाजी कशी झाली म्हणून, तर म्हणे खूप छान अशी पावभाजी झाली, खूप टेस्टी झाली. तेव्हा कुठं समाधान वाटलं, तोपर्यंत दडपणच होतं की भाजी कशी झाली म्हणून. तर खूप छान अशी भाजी झाली, त्याच्यामुळे भारी वाटलं आणि सगळ्यांना आवडली आणि मस्त अशी पावभाजी मी बनवली होती. आपल्या चॅनलवरती सुद्धा पावभाजीचा व्हिडिओ आहे, खूप सारे रेसिपीचे व्हिडिओ आहे, पण रेसिपीचे व्हिडिओ टाकायला आता सध्या तरी असं म्हणजे मन होत नाही, कारण की खूप सारे मी व्हिडिओ शेअर करत असे तुमच्यासोबत, पण तुम्हाला काय माहिती ते आवडतात की नाही आवडत, तुम्ही कमेंटही करत नाही, मला कमेंटमध्ये सांगतसुद्धा नाही. तुम्हाला ब्लॉग बघायचे, रेसिपी बघायचे, ते तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला माझ्याकडून कशा पद्धतीचे व्हिडिओ बघायला आवडतील तुम्ही अजिबात मला कमेंटमध्ये सांगत नाही, त्याच्यामुळे मला रेसिपी बनवायला अजिबात मूड येत नाही किंवा नवीन नवीन रेसिपी तुमच्यासोबत शेअर करायच्या असतात, पण तुम्ही त्याला अजिबात मला कुठल्याही गोष्टीचा सपोर्ट करत नसल्यामुळे मी व्हिडिओ सध्या तरी थांबवलेले आहे. तर तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा मी व्हिडिओ तुमच्यासोबत कुठल्या पद्धतीचे तुम्हाला बघायला आवडतील ते व्हिडिओ मी तुमच्यासोबत नक्की शेअर करीन. तुम्हाला जर रेसिपी बघायच्या असतील तर माझ्याकडे नवनवीन रेसिपी आहेत, मी त्या ते सुद्धा तुमच्यासोबत शेअर करेल, किंवा तुम्हाला जर ब्लॉग बघायचे असतील तर ते सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करेल, पण तुम्हाला त्याच्यासाठी मला कमेंट करावे लागेल, व्हिडिओ आपला जास्तीत जास्त हाईप करावा लागेल, म्हणजे तो जास्त लोकांपर्यंत पोहोचतो. पण तुम्ही जर मला कमेंट करून सांगितलंच नाही तर मी कशा पद्धतीचे व्हिडिओ बनवायचे ते सुद्धा मला काही समजेनासं झालं आहे. म्हणून मी सध्या जवळपास 1 ते 1.5 आठवडा झाला व्हिडिओ काही तुमच्यासोबत शेअर केलेला नाही रेसिपीचा. तर मला तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्हाला रेसिपी बघायची की ब्लॉग बघायचे. तर बघा आता मुलं पण इथे जेवण करण्यासाठी बसलेत आणि घरचे पण बसलेत. आता आम्ही 4-5 जणीच राहिलोय, पण आता यांना अगोदर वाढलं की नंतर आम्ही बसणार आहे. अजून बाळ काही झोपलेलं नाही, तर ताई आतमध्येच आहे, त्याला झोपी लावतात. तर आम्ही 4-5 जणी जेवण करायचं राहिलो, तर आम्ही नंतर बसू यांचं जेवण झाल्याच्या नंतर आणि तिथून पुढं राहिलेलं काम मग आवरूया. तर बघा आता इथे छान असे सगळ्यांचे जेवण झाले, सगळं काम आवरल्यानंतर सगळा भांड्यांचा पसारा, बाहेर झाडझूड करून सगळं काम आवरून घेतलं. आता मुलांनी शंभूला आलेले गिफ्ट बघा अशा पद्धतीने त्यांना लगेच बघायची घाई झाली होती, तर लगेचच जवळपास इथे ना आता 12 वाजले असतील, तर मुलं म्हणे नाही आपल्याला आताच बघायचं काय काय आलंय शंभूला गिफ्ट म्हणून. तर बघा आता इथे सगळं खोलायचं काम चाललंय मुलांचं, सगळं बघितलंय, शंभू झोपलाय. आता आम्ही 4-5 जण बसलोय काय काय आलंय ते बघायला. तर बघा मुलांनी अशा पद्धतीने सगळंच खोलून बघितलं की काय काय आलंय, जास्त करून त्याला अशा पद्धतीने टेडी आणि कपडे आलेत. तर शंभू आता झोपलाय. तर आम्ही इथे बघा मस्त असं सगळे गिफ्ट काय काय आले ते खोलून बघितले. तर छान छान गिफ्ट आलेत शंभूसाठी, कपडेसुद्धा आलेत भरपूर सारे आणि खूप जणांनी पैसे पण दिले. तर खेळणं आणि कपडे आलेले आहेत अशा पद्धतीने जास्त प्रमाणामध्ये. तर त्यांचे सगळे नातेवाईक आहे तिथे जवळ, त्याच्यामुळे सगळे आले होते. तर छान छान कपडे आणि कोणी पैसे दिले. तर अशा पद्धतीने त्याचा बर्थडे मस्त असा साजरा झाला. तर शंभूचा पहिलाच बर्थडे खूप छान सगळ्यांसोबत साजरा झाला. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
तुम्हाला जर हा व्हिडिओ मनापासून आवडला असेल तर व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंटच्या वरती हाईप असं नाव आहे तर ते सुद्धा क्लिक करा. म्हणजे तुम्ही जर आपला व्हिडिओ हाईप केला तर व्हिडिओ जास्त लोकांपर्यंत जातो, जास्त लोकांपर्यंत जाण्यासाठी मदत होतो. त्याच्यासाठी व्हिडिओ हाईपसुद्धा करा, कमेंट करा आणि मी तुम्हाला सांगितलं त्याप्रमाणे तुम्हाला व्हिडिओ कसे बघायचे तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर बघा किती मस्त मस्त ड्रेस आलेले आहेत शंभूसाठी. आता शंभू मस्त झोपलाय, तर सकाळी फ्रेश झाल्यानंतर पुन्हा खेळेल तो आमच्यासोबत. तर अशा पद्धतीने शंभूचा पहिला बर्थडे इथे झालेला आहे. तर तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल मनापासून तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन आलेला असाल तर प्लीज आपला आशा लाईफस्टाईल चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल अगदी मनापासून तुम्हा सगळ्यांना धन्यवाद. चला तर मग भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओसोबत.